सर्वांना माझा जय महाराष्ट्र म्हणतो. 4 जूनला लोकसभा 2024चा निकाल लागला. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि त्यापैकी कोणाला किती जागा भेटल्या आहेत ते आपण पाहू. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत झालेली होती. नेमकं महाविकास आघाडीला किती जागा मिळाल्या आणि महायुतीला किती जागा मिळाल्या, आपण मतदारसंघ निहाय यादी पाहू. तर मंडळी, सुरुवात करूया हातकणंगले येथून. धैर्यशील माने हे महायुतीचे उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात सत्यजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. धैर्यशील माने शिवसेना शिंदे गटाकडून विजयी झालेले आहेत. तर दुसरा मतदारसंघ म्हणजे पुणे. पुणे येथून मुरलीधर मोहोळ हे भाजप म्हणजेच महायुतीचे उमेदवार आहेत आणि रवींद्र धंगेकर हे काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर पुणे येथे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा विजय झालेला आहे. सर्व देशाचे लक्ष असलेल्या बारामतीमधून सुनेत्रा पवार ह्या राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या उमेदवार होत्या आणि त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे ह्या राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या उमेदवार होत्या. पवार विरुद्ध पवार असा सामना होता आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे. मुंबई उत्तर पश्चिम येथून रवींद्र वायकर हे भाजप म्हणजेच महायुतीचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर हे शिवसेना ठाकरे गट म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे रवींद्र वायकर यांचा विजय झालेला आहे. मुंबई ईशान्य उत्तर पूर्व इथून मिहीर कोटेचा हे भाजप म्हणजेच महायुतीचे उमेदवार आणि संजय दीना पाटील हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे शिवसेना ठाकरे गटाचे दीना पाटील यांचा विजय झालेला आहे. तर आता पाहू मुंबई दक्षिण मध्ये राहुल शेवाळे हे शिवसेना शिंदे गट म्हणजेच महायुतीचे उमेदवार आणि अनिल देसाई हे शिवसेना गट ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा विजय झालेला आहे. तर आता वळूया शिरूरकडे. शिरूर येथून शिवाजी आढळराव पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गट हे महायुतीचे उमेदवार होते. त्यांच्या विरोधात असणारे डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर डॉक्टर अमोल कोल्हे यांचा शिरूरमधून विजय झालेला आहे. सर्व देशाचे लक्ष असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर. येथून सुजय विखे पाटील हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे निलेश लंके यांचा गुलाल उधळलेला आहे. आता आपण शिर्डी मतदारसंघाकडे येऊया. शिर्डीत सदाशिव लोखंडे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना ठाकरे गट हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय झालेला आहे. आता अमरावती येथे पाहू काय घडलंय. अमरावती येथून नवनीत राणा या भाजप महायुतीच्या उमेदवार होत्या आणि बळवंत वानखेडे हे काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार होते.
बळवंत वानखेडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 11वा मतदारसंघ म्हणजे वर्धा. वर्धा येथून रामदास तडस हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर अमर काळे यांना या ठिकाणी गुलाल उधळलेला आहे. आता पुढचा मतदारसंघ गडचिरोली. गडचिरोली चिमूर येथून अशोक नेते हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि डॉक्टर नामदेव किरसान हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर डॉक्टर नामदेव किरसान हे या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत. तर मंडळी, आपण वळूया चंद्रपूरकडे. चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि प्रतिभा धानोरकर काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या. तर इथे प्रतिभा धानोरकर यांचा विजय झालेला आहे. तर 14वा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम येथून राजश्री पाटील या शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार होते आणि संजय देशमुख हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे दोन्ही शिवसेनामध्ये सरळ लढत होती. तर संजय देशमुख यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. 15वा लोकसभा मतदारसंघ हिंगोली येथून बाबुराव कदम शिवसेना शिंदे गट हे महायुतीचे उमेदवार आणि नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर विजयी झालेले आहेत. 16वा मतदारसंघ नांदेड. नांदेड येथून प्रताप पाटील चिखलीकर हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा विजय झालेला आहे. तर 17वा मतदारसंघाकडे वळू दिंडोरी येथे डॉक्टर भारती पवार ह्या भाजप महायुतीच्या उमेदवार होत्या आणि भास्करराव भगरे हे राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी भास्कर भगरे यांचा विजय झालेला आहे. आपण 18वा मतदारसंघाकडे वळून नाशिक. नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे उमेदवार शिवसेना शिंदे गटाकडून लढले होते आणि राजाबाई वाजे हे शिवसेना ठाकरे गटाकडून लढले होते. तर या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांचा विजय झालेला आहे. तर मंडळी, आता वळूया पालघरकडे. पालघर येथून डॉक्टर हेमंत सावरा हे भाजप महायुतीचे आणि भारती कामिडी या शिवसेना ठाकरे गटाकडून लढल्या होत्या. या ठिकाणी डॉक्टर हेमंत सावरा यांनी गुलाल उधळलेला आहे, म्हणजे त्यांचा विजय झालेला आहे. तर आता वळूया परभणीकडे. परभणी येथून महादेव जानकर हे भाजप महायुतीचे उमेदवार आणि संजय जाधव हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी संजय जाधव यांचा विजय झालेला आहे. आता मंडळी पुढे पाहूया जालना. जालना येथे रावसाहेब दानवे हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि कल्याण काळे हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी कल्याण काळे यांचा विजय झालेला आहे. तर आता पुढचा मतदारसंघ म्हणजे औरंगाबाद. औरंगाबाद येथून भुमरे हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार आणि चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार होते. तर इथे संदीपान भुमरे यांचा विजय झालेला आहे. आता 23वा मतदारसंघ म्हणजे भिवंडी इकडे वळूयात. भिवंडी येथून कपिल पाटील हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी सुरेश म्हात्रे हे विजयी ठरलेले आहेत. आता कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार होते आणि वैशाली दरेकर हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होत्या. तर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांनी गुलाल उधळलेला आहे. तर आता वळूया ठाण्याकडे. ठाणे येथे नरेश म्हस्के हे शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार आणि राजन विचारे हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर नरेश म्हस्के यांचा विजय झालेला आहे. तर 26वा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर येथून पियुष गोयल हे भाजप महायुतीचे उमेदवार, भूषण पाटील हे शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इथे पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत. आता रामटेक इकडे पाहू. रामटेक येथून राजू पारवे हे भाजप महायुतीचे उमेदवार होते आणि रश्मी बर्वे या काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार होत्या. तर रश्मी बर्वे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आता 28वा मतदारसंघ म्हणजे नागपूरकडे बोलूयात. नागपूर येथे नितीन गडकरी हे महायुतीचे उमेदवार आणि विकास ठाकरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी नितीन गडकरी यांचा विजय झालेला आहे. आता वळूयात भंडाऱ्याकडे. भंडारा आणि गोंदिया येथून मेढे हे महायुतीचे उमेदवार आणि डॉक्टर प्रशांत पडाळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे डॉक्टर प्रशांत पडाळे यांचा विजय झालेला आहे. आता पाहूयात मुंबई उत्तर मध्ये काय आहे. मुंबई उत्तर मध्ये येथून उज्ज्वल निकम हे महायुतीचे उमेदवार आणि वर्षा गायकवाड या महाविकास आघाडीचे उमेदवार होत्या. तर इथे वर्षा गायकवाड यांचा विजय झालेला आहे. तर दक्षिण मुंबईमधून यामिनी जाधव ह्या महायुतीच्या उमेदवार आणि अरविंद सावंत हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर इथे अरविंद सावंत यांचा विजय झालेला आहे. रायगड इथून सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवार आणि अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर सुनील तटकरे यांचा विजय झालेला आहे. आता मावळकडे वळू. मावळ इथे श्रीरंग बारणे हे महायुतीचे उमेदवार आणि संजीव वाघेरे हे पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत. आता पाहूया धुळ्यामध्ये काय. धुळे येथून महायुतीचे सुभाष भामरे हे उमेदवार तर डॉक्टर शोभा बच्चाव या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. यांच्यामध्ये डॉक्टर शोभा बच्चाव यांचा विजय झालेला आहे. जळगाव येथून महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचे करण पवार हे उमेदवार होते. स्मिता वाघ या ठिकाणी विजयी ठरलेले आहेत. रावेर येथून रक्षा खडसे या महायुतीचे उमेदवार आणि श्रीराम पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर रक्षा खडसे यांचे विजय या ठिकाणी झालेला आहे. बुलढाणा येथून प्रतापराव जाधव हे महायुतीचे उमेदवार आणि नरेंद्र खेडेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी प्रतापराव जाधव यांचा विजय झालेला आहे. अकोला येथून अनुप धोत्रे हे महायुतीचे उमेदवार आणि अभय पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर अनुप धोत्रे यांचा या ठिकाणी विजय झालेला. तर आता आपण वळूया की चुरशीची लढत झालेलं बीड. बीड येथून पंकजा मुंडे ह्या महायुतीचे उमेदवार आणि बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला आहे. तर मंडळी, आता वळूया धाराशिवकडे. धाराशिव येथून अर्चना पाटील ह्या महायुतीच्या उमेदवार आणि ओमराजे निंबाळकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचा विजय झालेला आहे. आता वळूया लातूरकडे. लातूर येथून सुधाकर शृंगारे हे महायुतीचे उमेदवार आणि शिवाजीराव काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर या ठिकाणी शिवाजीराव काळगे हे विजयी झालेले आहेत. सोलापूर येथून राम सातपुते हे महायुतीचे उमेदवार आणि प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर प्रणिती शिंदे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. माढा येथून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीचे उमेदवार आणि धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी ठरलेले आहेत. आता वळूया सांगलीकडे. सांगली येथून संजय काका पाटील हे महायुतीचे उमेदवार आणि चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले होते. त्यांच्यामध्ये विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे. तर आता वळूया साताराकडे. सातारा येथून उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार आणि शशिकांत शिंदे हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर या ठिकाणी उदयनराजे भोसले यांचा विजय झालेला आहे. तर 46वा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग येथून नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आणि विनायकराव इथे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. तर नारायण राणे यांचा विजय झालेला आहे. तर मंडळी, आता नंदुरबार मध्ये काय झालंय पाहू. नंदुरबार मधून महायुतीच्या हिना गावित बरोबर महाविकास आघाडीचे गोवाल पाडवी यांच्यामध्ये लढत झालेली होती. यांच्यामध्ये हिना गावित यांचा विजय झालेला आहे. आता शेवटचा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. येथून संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि शाहू महाराज छत्रपती हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. इथे छत्रपती शाहू महाराजांचा विजय झालेला आहे. तर मंडळी, हा होता लोकसभा 2024 चा निकाल. तर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.